Check the view bye, एक नंबर. आणि शेवटी तेच झालं ज्या गोष्टीची भीती. जय श्री गणेश मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे. कालचा ब्लॉग काय एंड करता नाही आला, कारण पाऊस जाम पडला. जरा गाडीला जाऊ द्या पुढे ते. हम्म. तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू म्हणजे एक नंबर सेक्सी व्ह्यू आहे. हे आपलं गाव आहे आणि अचानक थोडंसं जावं लागतंय. मीटरमध्ये तुम्हाला दिसत असेल सर्व्हिस not done आलेलं आहे, त्यामुळे जरा जावं लागतंय आपल्याला सातारला. आणि सगळ्या गाडीच्या अवजारात खडखड खडखड वाजतात. आणि आता आपण जे गावातून चाललोय ते म्हणजे धांडेकर, पाचगणीमधलं एक गाव आहे धांडेकर करून, त्या गावातून चाललोय. थोडस चालवण्यावर लक्ष देतो. हम्म, तीव्र उतार आहे हा थोडा, तर फाटते जरा आपली, म्हणजे रोजचा नाही ना आपल्यासाठी, त्यामुळे. आणि कालचा ब्लॉग एवढा मोठा झालाय, अजून एडिट पण नाही झालाय. आता जाऊन सर्व्हिस सेंटरला बसून तिथे एडिट करत बसतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. नक्की लाईक करा त्याला, बघा तो पूर्ण ब्लॉग बघा. पण पावसाने जसं दो दो सुरू फाट्याला पोहोचलो तसं पाऊस सुरू झाला, त्यामुळे कंटिन्यू नाही करता आला ब्लॉग, त्यामुळे वांदे झाले थोडे. पण आता आलोय पसरणी घाटात. व्ह्यू गाईज, व्ह्यू ते चक्क असं थोडस ए पाऊस पडलाय रात्रभर, रात्रभर नाही पडलाय, त्यावेळेला आम्हाला फक्त वाईट भेटला पाऊस, बेकार असा पाऊस. म्हणजे थंडी, रात्री घरी गेल्यानंतर माझी बाहेर यायची इच्छाच नव्हती झालेली, आणि अशी कडाक्याची थंडी, कुडकुडत होतो मी अक्षरशः, त्यामुळे एंड करायला भेटलंच नाही मला ब्लॉगला. तर मग आता आपण निघालोय पसरणी घाटातून साताऱ्याकडे, साताऱ्याकडे, साताऱ्याकडे. वा guys, view, check the view bye, एक नंबर.
तरी अजून तुम्हाला पाचगणी नाही, अजून पाचगणी महाबळेश्वर आपल्याला खूप काय काय फिरायचं आहे अजून फिरू. ते कसं आहे, गावी आधी लहानपणी यायचो, ते घरात आहेत आणि आपली पाचगणीची टेबल लँड, बस एवढंच फिरायचं, असं बाकी फिरलो नाही. आता कसं आपण फिरू शकतो, गाडी आपल्याकडे, फक्त सर्व्हिस करून येऊया तिची, बंदच करून जाऊ, पेट्रोल वाचवू जरा भाई, पेट्रोल महाग आहे भाई आणि तरी खूप पिते, त्यामुळे पेट्रोल वाचवणं गरजेचं आहे मित्रांनो. इंजिन बंद, मस्त असं. आणि सकाळचे अकरा वाजले. पहिले सांगायचं राहूनच गेलं तर गुड मॉर्निंग गाय, जय श्री गणेश. पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या मोठ्या ब्लॉग मध्ये. अरे मस्त मस्त, म्हणजे मी नाही ना बोलता खूप टाइम नंतर गावी आलो, आता कामामध्ये भेटत नाही वेळ त्यामुळे, आणि आता सुट्टी भेटली तर गावी जाऊन येऊ. आधी उन्हाळ्याची सुट्टी पडली की आपण पहिलं गावी, कारण आपल्या गावी बारा महिने थंडी असते, त्यामुळे गावी मजा वेगळी आपल्या. चला तुम्ही कसरणी घाट एन्जॉय करा. थोडीशी गाडी खडखड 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 पण करते, काय झालंय माहित नाही, सर्व्हिस सेंटरला गेल्याशिवाय कळणार नाही. बहुतेक चेन स्प्रॉकेटचा काहीतरी इश्यू आहे मला तरी असं वाटतंय. खर्च मजबूत येणार आहे असं का मला वाटतंय, माझ्या छाती धाकधूक धाकधूक व्हायला लागले. तेवढा दिसत असेल तुम्हाला मे बी की नाही माहित नाही, पण तिकडनं खाली आपल्याला खूप जायचं आहे. वाईत, वाईतून सातारा, वाई तरी आठ किलोमीटर आहे, म्हणजे आठ किलोमीटरचा घाट आहे अजून तरी. तरी आपण अर्धा शॉर्टकट मारलाय, कारण दांडेकर मधून आलो. जर आपण हेच पाचगणी बाजारातून फिरून आलो असतो तर टाइम हो हो टाइम लागला असता. ओव्हरटेक करताना जरा बघावं लागतं. तर म्हणजे दुपारचे अकरा वाजले तरी थंडी जाणवते, गार वाटतंय, असं मुंबई सारखं एकदम गरम गरम नाही होत आहे.
बऱ्यापैकी आपण घाट उतरलेलो आहे आणि मस्तपैकी मजा आली घाटात चालवायला. आठ दहा किलोमीटर असावा बहुतेक. नंतर जाताना चढताना मजा यायला लागली. रिटर्न जेव्हा गाडी आपली टणटणीत बनून आपल्या हातात भेटेल तेव्हा गाडी चालवायला मजा येईल, तेव्हा बघू.
पोचलोय जरा.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद.
सो गाडी आपण दिली आहे सर्व्हिसला बजाजमध्ये. थोडा वेळ लागेल, गर्दी आहे, त्यामुळे पोटाचं काहीतरी बघू म्हणून खायला निघालोय. काय भेटतंय खायला? नॉर्मल लाईट काहीतरी काहीतरी खातो, बघूया काय भेटतं का खायला. तर मग निघालोय सर्व्हिस सेंटर मधून. संध्याकाळचे वाजले पाच चाळीस, म्हणजे पावणे सहा झाले. अख्खा दिवस गेला सर्व्हिस सेंटर मध्ये. आजचा दिवस पूर्ण वेस्ट गेला माझा. आणि थोडस काय करणार आता, गाडीचं काम करणं गरजेचं आहे, त्यामुळे हम्म, ठीक आहे, होत असतं. मला माहित नव्हतं की एवढ्या लगेच म्हणजे पाच हजारला सर्व्हिस येईल. मला वाटलं असेल दहा हजार पर्यंत बट आली तर आली, आता काय करणार. तर मग साताऱ्यातून निघालाय आता पुन्हा घराकडे पाचगणीला. टोटल फॉर्टी सेवन किलोमीटर्स दाखवतो इकडनं पाचगणी, कारण आपल्याला पाचगणीत जायचंय. थोडस काहीतरी नाश्ता बिष्टा घरी घेऊन जायला. काय भूक लागली आहे, सकाळपासून काय खाल्लं नाही, फक्त दोन वडापाव. सकाळपासून आपण फक्त दोन वडापाववर आहे आणि चार पाच चाय. आणि पोट जरासं असं झालंय असं खराब असं वाटतंय मला, गुडगुडणार आहे आता, कारण काहीच खाल्लं नव्हतं गॅस. आणि आपण हायवेवर चढलेलो आहे, बँगलोर हायवेवर. आणि मगाशी जो फाड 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 आवाज येत होता तो त्यामुळे तरी निघालो आपण बऱ्यापैकी. बस पाऊस नको भेटायला उठे, बाकी काय.
तर येऊन पोचलोय टोल सातारा. तरी बऱ्यापैकी येताना तर रस्ता मस्त होता, खाली होता, मजा आली चालवायला. खाली म्हणजे खड्डे नव्हते एकतर. जाताना जे खड्डे भेटलेले ते आता येताना भेटले नाहीत, त्यामुळे जरा बरं वाटलं. खड्डे नाही, काय नाही. थोडंसं बॅगेमुळे त्रास होतो गाडी चालवायला. आता आम्ही. आणि शेवटी तेच झालं, ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं. आलोच, रेनकोट उडाला आपला. आलो आलो, भले लांब पडलं. आणि गाडी लावली आहे तिथे आणि तिथे पडला, हवेने उडला. चायला त्रास आहे एक एक, तो घ्यायचा कसा? हवेने उडून मध्ये नको धावूस, या साईडला ये. बऱ्यापैकी चालावं लागतंय. गाड्या झपूक झपूक येणार आहेत आणि त्यात आपल्याला आपला रेनकोट उचलायचा आहे. दादा थकले चालून चालून. थांबा, ही गाडी काहीतरी जोरात येते. हा, गाडीने रस्ता चेंज केला. ठीक आहे, होत असतं, आता काय करणार. बऱ्यापैकी लांब आहे आपली गाडी. तर थांबलं काय तर जरा दोन घोट इथून येतो. सुसू करताय भाई आपण, जरा आया भाई, सुसू करके मिलते हैं तुमको. आह, मोकळं मोकळं वाटलं सुसू केल्यानंतर. भाई बाई, व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर, एक नंबर तुझी कंबर.
बॅगेच बॅगेत ठासून भरला झाला. आता बॅग आपण मागे लावू. त्रास देते चालवायला बॅग. काल टँक बॅग त्रास देत होती, आज ही वाली बॅग त्रास देते. ठीक आहे, होत असतं, काय नाही. अरे मॅप लावायचा राहिला, मॅप मॅप लावूया. एक मिनिट, आलोच.
क्या गुंडा बनेगा रे तू.
अजून ट्वेंटी नाईन किलोमीटर्स, सेहेचाळीस मिनिटं दाखवत आहेत आणि त्यातली पंधरा वीस मिनिटं आपली आता इथेच गेली. हवा काय सुटली आहे ती धारधार धारधार लागते. गाडी पण अशी थोडीशी डगमगते, अशी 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 अशी. ठीक आहे, निघालोय पुन्हा आपण आपल्या घराकडे. बहुतेक हवेमुळे ना माझा आवाज तेवढा येत नसेल. तर मग आता हायवे वरून एक्झिट मारतोय आपण. समोर म्हणजे मला वाटत जाताना या रोडने गेलेलं की दुसरा माहित नाही, पण ठीक आहे. अजून सव्वीस किलोमीटर. आज थोडंसं थकलोय. सकाळी उठलो लवकर, आंघोळ वगैरे केली आणि निघालो, त्यामुळे थोडस आता थकावट आलेली आहे. आणि त्यात खाल्लं नाही ना काय, त्यामुळे अजून थकलोय. पोटात गॅस झालेला आहे. दादा दोन मिनिटं जागा द्या. हा कुठला भलताच रस्ता आहे. आपण मगाशी इकडनं माहित नाही मला आलेलं की नाही, पण हा मला तो रोड वाटत नाही. बहुतेक आपण दुसऱ्या रस्त्याने चाललोय आता. बारा किलोमीटर सरळ जायचं आहे बोलते गुगल ताई. थोडस ओव्हरटेक करायला बघत आहे, पण चायला समोर गाड्या खूप येतात, ओव्हरटेक करायला थोडासा त्रास.
तर मग आता आपण येऊन पोचलोय ते म्हणजे वाईत, वाई एस टी स्टँड. थोडस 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 भूक भयंकर लागली आता मला, काहीतरी भूक लागली आहे. भूक लागली आहे की काय झालं माहित नाही, कारण पोटात आगाव व्हायला लागली आता. आता हे खाली पोट मुळे गॅस झाला असावा किंवा काय असेल सांगता येत नाही. वाईतून आपण निघालोय पुढे पसरणी घाटाकडे. येताना उतरताना तुम्ही बघितलेला, चढताना पण थोडं थोडं दाखवील. आणि आपण आज आता जाताना झांडेघरमधून नाही जाणार आहे, तर आपण पाचगणी बाजारातून जाणार आहे, कारण घरी काहीतरी खायला घेऊन जायचं आपल्याला. भूक लागली आहे भयंकर. आणि जर तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढचे प्लॅन अजून चांगले आहेत आपले. पुढच्या मंगळवारपर्यंत नाही, मंगळवार नाही, आपण पुढच्या मंगळवार इकडनं निघू बहुतेक. म्हणजे पकडा अजून चार पाच दिवस आपण इकडे आणि फिरणार आहे. तर मग सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, काय असतं सगळं करा. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की आवडेल. तर घाट सुरू झालाय आणि घाटात मजा येते गाडी चालवायला. अकरा किलोमीटरचा घाट आहे, अकरा अकरा किलोमीटर. सूर्याचं काय डायरेक्ट डोळ्या पडतात, तुम्हाला पण दिसत असेल, डायरेक्ट डोळ्या पडतात. थोडासा अंधारा पडतो आपल्याला. आणि मजा पण नाही आली कारण आज खर्च झाला थोडासा, म्हणजे अनएक्सपेक्टेड खर्च बोलतात तसा झाला. विचार नव्हता केला की सर्व्हिसिंग असेल अशी मध्येच, आणि ते लिहून येतं सारखं डिस्प्लेवरती, त्यामुळे आपल्याला ते आवडत नाही. हलकेसे छोटे छोटे खड्डे आहेत, त्यामुळे जरा बघून चालवावं लागतंय. व्ह्यू सेक्सी आहे, थोडंसं थांबतो आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतोय. व्ह्यू सेक्सी आहे.
निघाला पुढे, नऊ किलोमीटर बाकी अजून. I hope की तुम्हाला व्ह्यू आवडला असेल. मला तर आवडला, डोळ्यांना चांगला वाटला, मस्त. निघालो पुढे, नऊ किलोमीटर बाकी अजून, नऊ आठ किलोमीटर असेल काहीतरी. अक्षरशः पोटात आग आग जळजळ होते एकदम भयंकरवाली. हळूहळू गारवा जाणवायला लागलाय, थोडस थंड झालंय क्लायमेट. जसं अजून वरती जाऊ अजून थंडी वाजणार. मजा येते चालवायला, मजा येते गाडी. अरे सरळ नाही, वेडा वाकडा घाट आहे, पूर्ण वेडा वाकडा. तर मग तुम्हाला नक्कीच घाटात मजा आली असेल सोबत. एक नंबर, म्हणजे मला तर फील आला, एक नंबर होता फील. आणि आता हळूहळू गार वाटतंय, थंड वाटायला लागलंय, थोडं हात सुन्न पडायला लागले. गारवा आहे हवेत, गारवा आहे. आता असेल मे बी वीस वीसच्या आसपास टेम्परेचर असेल सध्या. रात्री थोडा अजून कमी होईल. तर मग हा ब्लॉग जर तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून लोकांपर्यंत पण पोहोचवा, सपोर्ट करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पण भेटा, कारण आपण जाणार आहे कुठे ना कुठेतरी, स्पॉट शोधू आणि जाऊ नक्कीच. तर मी आता पाचगणीला पोहोचलोय, भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Good night.